मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस जोरदार पडत आहे आणि शेतकऱ्याचं रान हिरवगार झालेलं आहे. पाण्याची कोणतीही कमतरता आता पिकांना राहिलेली नाही आहे. पिकं चांगले शेतामध्ये डोलत आहेत. पण मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये पाण्याचे शेतीसाठी काय हाल असतात ते आपल्या सर्वांना माहितीच आहे. अशातच एका विहिरीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकताय जवळजवळ दोनशे ते अडीचशे मोटरी एकाच विहिरीमध्ये आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. आपण बघू शकताय एकाच विहिरीमध्ये मोजता येणार नाही एवढ्या मोटरीचे पाईप आणि केबल आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, शेजारीच आपल्याला या मोटरींसाठी लाईट कनेक्शन घेण्यासाठी डी पी पण दिसत आहेत. या विहिरीमध्ये एवढे पाईप आहेत की आपला डोळ्यांवरती विश्वास बसत नाही आहे. एखादी मोटर जर जळाली तर आपल्याला आणि त्या शेतकऱ्यालाही प्रश्न पडेल की आपल्या मोटरचा पाईप कोणता आहे आणि आपली मोटर कुठे आहे आणि ती काढावी कशी. आपण बघू शकता इथे डिप्यांचाही खच लागलेला आहे. डिप्याही भरपूर आपल्याला इथे दिसत आहे. जवळजवळ दहा ते पंधरा डिप्या इथे आसपास बसलेल्या आहेत आणि मोटरी तर दोनशे ते अडीचशे मोटरी एकाच विहिरीमध्ये आपल्याला दिसत आहे. मित्रा मित्रांनो, ह्या विहिरीमध्ये एवढ्या मोटरी बघून तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, ही विहीर आहे की नदी आहे? कारण एवढ्या मोटरी एकाच विहिरीमध्ये कसे काय चालू शकता? तर मित्रांनो, हे विहीर नसून याच्या खालून एक कालवा गेलेला आहे आणि त्या कालव्याला इथे बोगदा आहे. त्यामध्ये या शेतकऱ्यांनी एवढ्या मोटरी टाकलेल्या आहे आणि ते मोटरींद्वारे आपल्या शेताला पाण्याचा पुरवठा करत आहेत. आपण बघू शकताय एकाच ठिकाणी जवळजवळ दोनशे ते अडीचशे कनेक्शन आपल्याला दिसत आहेत. कनेक्शनचा एवढा खर्च आहे की शेतकरीही संभ्रमात पडेल, आपला पाईप कोणता आहे, आपला कनेक्शन कोणता आहे, आपला केबल कोणती आहे आणि मोटर जर जळाली तर ती काढायची कशी, तर ती नवीनच टाकावी लागेल. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा कमेंट्सही आलेल्या आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, मोटर जर जळाली तर ती काढायची कशी, यावरती एक उपाय म्हणजे डायरेक्ट नवीनच मोटर टाकावे लागेल लागत असेल. तर दुसऱ्याने म्हटलेलं आहे, ही विहीर आहे की नदी आहे?